सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करिला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून माधुरीला परत आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही माजी खासदार राजू शेट्टी अंबानीचे पटीत झालेले लोक काही पसरवत आहेत त्या काळी दोन हजार अठरा साली हत्तीनीचा माऊत आजारी पडला होता तज्ञ आणि प्रशिक्षित माऊत पाहिजे या काळजीने गडचिरोलीला हत्तीची देखभाल केली जाते तेथे ते काही काळासाठी रवानगी करावी म्हणून मी पत्र लिहिलं होतं त्यावेळी पेटा आला नाही वन खात्याने हात वरती केले असमर्थता दाखवली त्यावेळी युद्धपातळीवर शोध घेऊन आजचा इस्माईल माऊत आणला त्यानंतर पुन्हा अतिशय चांगली देखभाल व्हायला ला लागली ती आज ताग्यात आहे गुजरात येथील वनतरा येथील पंचेचाळीस डिग्री तापमान हत्तीला पोषक नाही त्यामुळे पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून माधुरीला परत आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा इशारा माझी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे राजू शेट्टी काय म्हणतात ते पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे नांदी मठाला हत्ती काही नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्याय व्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वनतारामध्ये नेलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी गुन्हा गोविंदानं या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाव, भाविकांना लहान मुलांना की ना ना, ना, चा। चा, त्या ना मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती नागाप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं जिव्हाळ्यानं देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळं डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माऊताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तानी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला की आपला शोध जो माऊत महुत, माहुताचा शोध आहे तो शोध पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते प्रशिक्षण दिलं जातं त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापुरत माधुरीला त्या हत्तीनीला गडचिरोलीच्या कॅम्प मध्ये घेऊन जावं खर तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खाता आलं नाही वन खात्यानं हात वर केली असमर्थता दाखवली आणि म्हणून पातळीवर शोध घेऊन आजचा जो थांबवताय त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा माधुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मठामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आताचे जे जिनशन भटारक आहे त्यांची दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि त्यांचा अतिशय लळा लागला तो दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय संवेदनशील असतो आणि हुशार असतो त्याला कुठे खायला गाठलं तर त्याची सोट ही अतिशय संवेदनशील असते सोंडेनं पहिला तो तपासतो आणि मगच तोंडात घालतो भाविक जगात या माधुरीला काही खायला द्यायची केली सफरचंद फळ ऊस त्यावेळी ते सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती परंतु एकमेव अपवाद पर होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भंडारक महाराज त्यांचा तिचा एवढा लढा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पिवतो सफरचंद किंवा कुठलंही फळ घालवत आणि ते सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होती आ जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना हुंदकेत फुटले याचं कारण की नातं आता तुटणार होतं शेवटचं एक फळ महाराजाने पेरू तिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पेरू खाल्ला नाही सोडून त्यानं स्वीकारला पण बाजूला ठेवून दिला एवढंच काय चार तास मिरवणूक चालली होती रांधणीमध्ये परंतु कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं खाल्लं नाही तिला इतकं वाईट होत एवढंच नव्हे तर अनिमल बस मध्ये बसून ती जप जात होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याच्याही उंचीवर सत्ता सोशल मीडियामध्ये फायदा व्हायला इतकं नातं घट्ट नातं माधुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं तर आता काही लोक जे बटीक झाले आहेत अंबानीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलटसुलटं काहीतरी चर्चा करायला लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वनतारा हे ज्या ठिकाणी आहे पंचाळीस डिग्री तापमान हे हत्तीच्या आधी आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माजुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असून दे कितीही धनदांडगी असून दे ठीक आहे आम्ही आता बेसावत होतो पण पुन्हा सावधपणानं चाल करून माजुरीला परत आणल्याशिवाय सोडणार नाही